इतके दिवस काव्याचं प्रेम प्रकरण घरात चालू होतं, त्याच्यावरून घरामध्ये खूप वाद झाले. पण आता दहा करोड रुपये कुठून आणले जीवाने, आता हा नवीन मॅटर या मालिकेत सुरू झालाय. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आपण आत्तापर्यंत बघितलं की नंदिनीचं आनंदनिवास सोडण्यासाठी जीवाने दहा कोटी रुपये दिले, पण दहा कोटी रुपये आणले कुठून हे त्याने कुणाला सांगितलं नसतं. पण आज ते आपल्याला कळालंय. त्याने ते आजीचा एक दागिना गहाण ठेवला असतो आणि त्या गहाण ठेवलेल्या दागिन्यावर ते दहा कोटी रुपये घेतले असतात. तर उद्या येणाऱ्या भागात होतं काय मित्रांनो, पिहू नंदिनीला विचारते की दहा कोटी म्हणजे दहा कोटी हा अंक आहे, त्यात किती झिरो वगैरे असतात. मग पुन्हा नंदिनीला संशय येतो की जीवाने दहा कोटी इतकी मोठी रक्कम नक्की आणली कुठून. आणि तिकडे महाजनी काका पण त्याला विचार असतात की जीवा तू नक्की काय केलं, एवढी मोठी रक्कम आणलीच कुठून. मग तो सांगत असतो की मी ना एक सौदा केलाय गेलेल्या माणसाच्या दागिन्याचा, आणि इथे तो हिंट देतोय की आजीचा दागिना त्याने गहाण ठेवलाय म्हणून. दुसरीकडे मात्र पार्थ काव्याला सांगत असतो की आज ना संध्याकाळी ऑफिसमध्ये दिवाळीनिमित्त पार्टी ठेवली आहे आणि सगळ्यांचं ठरलंय की आपल्या आपल्या बायकोला घेऊन यायचं पार्टीला. मात्र त्यावेळेस प-, काव्याच्या चेहऱ्यावरचे रंग बदलतात. पुढे काय होतं, ती पार्टी जाते की नाही आणि नंदिनीला कळतं का नाही की जीवाने हे दहा कोटी कुठून आणले, ते जाणून घेण्यासाठी आपला उद्याच भाग बघावा लागेल. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे या मालिकेत काय होईल कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.